नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्व साहित्यिक मित्रांना व साहित्य रसिक जनांना सप्रेम नमस्कार. मित्रहो, आम्ही अखिल भारतीय आगरी साहित्य संस्था अलिबाग आयोजित आगरी अस्मिता साहित्य संमेलन भूतानमध्ये साजरे केले. आमच्या मनाप्रमाणे हे साहित्य संमेलन यशस्वी झाले. आगरी बोलीचा प्रचार प्रसार व्हावा, आगरी बोलीतून लिहिलेलं साहित्य जगातील लेखकांना, प्रतिभावंतांना वाचायला मिळावे या हेतूने आम्ही हे साहित्य संमेलन भरवलेलं होतं. आगरी बोली भाषेतून आज हजारो पुस्तकं लिहिली गेलेली आहेत. कथा असेल, कादंबरी असेल, ललित लेखन असेल किंवा कविता लेखन असेल, सर्व प्रकारचे साहित्य आज आगरी बोली भाषेतून प्रसिद्ध झालेले आहे. एवढंच नव्हे तर आमच्या काही प्रतिभावंतांनी आगरी बोली भाषेचं व्याकरण लिहिलेलं आहे. आगरी बोली भाषेचं शब्दसंग्रहसुद्धा आम्ही तयार केलेला आहे. आज गगनाला गवसणी घालण्यासाठी आमच्या आगरी साहित्यिक पुढे सरसावलेले आहेत. आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही आगरी साहित्यिकांनी मॉरिशसमध्ये, थायलंडमध्ये आणि आता भूतानमध्ये 3 देशामध्ये साहित्य संमेलने यशस्वीपणे साजरी केलेली आहेत. नवोदित साहित्यिकांना सुद्धा मानाचं स्थान मिळावं, नवीन लेखन करण्याची प्रेरणा मिळावी, यासाठीच आम्ही साहित्य संमेलनांचे आयोजन करतो. मित्रांनो, आगरी बोली ही एक मधाहून गोड अशी बोली आहे. ज्या ज्या वेळेला एखाद्या काव्य संमेलनामध्ये आगरी बोलीतून कविता सादर केली जाते, तेव्हा ती कविता पट्टराणीसारखी मिरवते आणि टाळ्या मिळवते. अशी आमची आगरी बोली आहे. सर्वांग सुंदर अशी आगरी बोली आहे आणि म्हणूनच आम्ही आगरी साहित्यिक आगरी साहित्य संमेलनांचे आयोजन करतो. भूतानमध्ये आम्ही आगरी बोलीतून कवितांचं सादरीकरण केलं. आम्ही आगरी साहित्यिकाची उत्तुंग झेप कशी आणि किती या विषयावर आगरी बोलीतून परिसंवाद घेतला. आमच्या अनेक मित्रांनी भूतानमध्ये आगरी बोलीतून भाषणं केली. दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल तो अशा गोष्टीचा की भूतानमधील नागरिकांनी आमच्या साहित्य संमेलनात सहभाग घेऊन आमची वाहवा केलेली आहे. यापुढे देखील आम्ही परदेशात आगरी अस्मिता साहित्य संमेलन नक्कीच घेऊ, अशी मी आपणास ग्वाही देतो. जय आगरी.